वैष्णवी आत्महत्या प्रकरणावरून राज्यातलं राजकारण ढवळून निघालंय. राज्यातलं महिला आयोग काय करतंय असा प्रश्न विचारला जातोय. महिला आयोगाच्या अध्यक्षा केवळ भाषणबाजी आणि आपल्या पक्षाचे काम करतात का, असा सवाल करुणा धनंजय मुंडे यांनी केलाय. त्या पुण्यात पत्रकारांशी बोलत होत्या.
महिला आयोगाच्या अध्यक्ष भाषणबाजीमध्ये व्यस्त आहेत, त्यामुळे महिलांना न्याय मिळत नाही अशी खंत करुणा मुंडे यांनी व्यक्त केली. वैष्णवी आत्महत्या करू शकत नाही असं वाटत आहे, तिचा मर्डर झाला आहे असा संशय करुणा मुंडे यांनी व्यक्त केला. तिला मारून मारून परत फास दिला असावा अशी भीतीही त्यांनी व्यक्त केली आहे. शासन प्रशासन काही करत नाही, कशामुळे अशा घटना घडत आहेत, शासन लक्ष देत नाही, काम करत नाही असा प्रश्न करत वैष्णवीच्या नवऱ्याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशी मागणी केली आहे. पाहुयात काय म्हणाल्या करुणा धनंजय मुंडे.
सगळा खुलासा झालेला आहे. जसे की वैष्णवीची जाऊने पण कंप्लेंट टाकलेली आहे मीडियावरती की महिला आयोगाला निवेदन दिला होता, पण तिने आजपर्यंत काय काम केलं नाही. आणि माझ्याकडे पण इतकी कंप्लेंट आहे की जे महिला आयोगाने काम केलं नाही आहे, ज्याच्यावरती ज्या कंप्लेंटवरती महिला आयोगाने काम केलेलं नाही त्या महिला आणि अशी लहान लहान मुलगी 25 वर्षाच्या आजची, 30 वर्षाच्या आजची माझ्याकडे आलेली आहे की ताई आमच्यावरती इतका अन्याय झाला, महिला आयोगाला कंप्लेंट दिली पण आजपर्यंत काय झालेलं नाही. त्यांच्या फक्त दाखवण्याचं आहे की माझ्याकडे 35,971 जे केसेस आले होते, पण त्याच्यावरती तुम्ही काम किती केला, काहीही काम झालेला नाहीये. त्याच्यामध्ये मी पण एक आहे, 6-6 कंप्लेंट दिल्यानंतर काहीही केला नाही. वाल्मिक कराडने कलेक्टर ऑफिसमध्ये कलेक्टरच्या समोर, माझ्या नवऱ्याच्या समोर माझ्यासोबत एक मंत्रीची बायको सोबत मारहाण केली होती, तरी पण त्याचे CCTV फुटेजची मागणी मी महिला आयोगाला केली. न्याय देऊ शकत नाही तुम्ही मला, पण माझे जे पुरावे आहे ते द्या, ते आजपर्यंत दिलेले नाही. 1 वर्ष झालं महिला आयोग काम करत नाही. महिला आयोगची जे अध्यक्ष आहे त्यांच्यासाठी ते फक्त एक पद आहे, पण पूर्ण महाराष्ट्राची जी महिला आहे त्यांच्यासाठी ते एक कोर्ट आहे. महिलांच्यासाठी ते कोर्ट असतो आणि एक न्यायाची खूप मोठी गद्दी असतो ते, ज्याच्यावरती त्या न्याय करू शकतात. पण त्या का भाषणबाजीमध्ये, राष्ट्रवादीच्या प्रचारमध्ये व्यस्त आणि मस्त राहतात, त्याच्यासाठी आज काय काम करत नाही.